स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांना एकमेकांशी जोडण्याचं डॉकिंग यशस्वी. हे तंत्रज्ञान विकसित करणारा भारत ठरला जगातील चौथा देश. श्रीहरिकोटा इथे इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरं लॉन्च पॅड उभारायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करायलाही मंत्रिमंडळाची मंजुरी. 2026 पासून शिफारशी लागू होणार. नौदलासाठी पृष्ठभागावरून हवेत मारा करणाऱ्या मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्र पुरवठ्याकरता संरक्षण मंत्रालयाचा भारत डायनॅमिक लिमिटेडबरोबर 3000 कोटी रुपयांचा करार. सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष थर्मन षण्मुगरत्नम यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत घेतली भेट. धोरणात्मक भागीदारी अधिक दृढ करण्यासंदर्भात झाली चर्चा. स्टार्टअप इंडिया उपक्रमाला 9 वर्ष पूर्ण. स्टार्टअप संस्कृतीच्या प्रोत्साहनासाठी केंद्र सरकारचा सदैव सक्रिय पाठिंबा राहणार, पंतप्रधान. स्टार्टअपसाठी सिडबीकडून 200 कोटी रुपयांची तरतूद. काळाची गरज ओळखून स्टार्टअप धोरणाचा मसुदा तयार केल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. जागतिक हवामान बदल रोखण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज, राज्यपाल CP Radhakrishnan. हवामान बदलावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं चंद्रपूर इथे केलं उद्घाटन. घरात घुसलेल्या अज्ञात व्यक्तीनं केलेल्या हल्ल्यानंतर अभिनेता सैफ अली खान रुग्णालयात दाखल. प्रकृती स्थिर, चोरीचा उद्देश असल्याची पोलिसांची माहिती. आणि छत्तीसगडमध्ये बिजापूरमधल्या जंगलात झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार.